नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचे आपल्या T V six Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आपल्याला सहावा हप्ता हा मागच्या महिन्यामध्ये भेटलेला आहे, म्हणजे सहावा हप्ता. तुम्हाला सहावा हप्ता भेटला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटला असेल तरी सांगा आणि नसेल भेटला तरी सांगा. बघा, आता आपल्याला सातवा हप्ता कधी भेटेल तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यात अकरा वाजता जमा. बघा, आता जानेवारीचा हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. काय आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. बघू शकता बघा, जानेवारी महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात अकरा वाजता जमा. तर बघा, जो आपला जानेवारीचा हप्ता आहे म्हणजे सातवा जो हप्ता आहे आपला, तो आता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता तो कधी जमा होणार आहे काय संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तरी माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे, जर तुमच्या काही समस्या असतील लाडकी बहीण योजनेबद्दल तर त्या तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या कमेंटचा आम्ही पूर्णपणे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, महाराष्ट्र राज्यात महिला सक्षमीकरणासाठी शासनाने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचललेली आहे. त्यातीलच एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांना आर्थिक मदत मिळत असून त्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडत आहे. तर बघा, या लाडकी बहीण योजनेमुळे काय होतं की ज्या महिला आहे अशा महिलांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल हे घडून येत आहे. योजनेची रूपरेषा आणि लाभार्थी या योजनेअंतर्गत सध्या दरमहा पंधराशे रुपये प्रत्येक पात्र महिलेला दिले जात आहे. तर बघा, या योजनेद्वारे काय होतं की सध्या काय होतं की प्रत्येक महिलाला या योजनेअंतर्गत दर महिन्याला पंधराशे रुपये इथे दिले जात आहे. जुलै ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून सुरू झालेल्या या योजनेत आतापर्यंत सहा हप्त्यांचे वितरण करण्यात आलेले आहे. तर बघा, या योजनेची घोषणा केव्हा झालेली, जेव्हा आपला अर्थसंकल्प सादर झाला दोन हजार तेवीसचा, या अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा केलेली होती आणि तेव्हापासून म्हणजे जुलैपासून ते आतापर्यंत या योजनेद्वारे आपल्याला सहा हप्ते भेटलेले आहे, म्हणजे साडेसात हजार रुपये आपल्याला इथे भेटलेले आहे. योजनेच्या सुरुवातीला फॉर्म भरलेल्या महिलांना आतापर्यंत नऊ हजार रुपये मिळाले आहेत. तर बघा, सुरुवातीपासून ज्या महिलांनी इथे फॉर्म भरलेले आहेत अशा महिलांना साडेसात हजार तर भेटलेलेच आहे आणि त्यानंतर जो आपला डिसेंबरचा हप्ता आहे हा धरून आपल्याला नऊ हजार रुपये आतापर्यंत इथे भेटलेला आहे. महत्त्वाचे म्हणजे ही योजना केवळ कागदोपत्री न राहता प्रत्यक्षात लाभार्थींपर्यंत पोहोचलेली आहे. तर बघा, याच्यात महत्त्वाची योजना म्हणजे ही एक अशी महत्त्वाची योजना ही फक्त कागदावरच राहिली नाही तर प्रत्यक्षात ही योजना उतरलेली आहे. डिजिटल साक्षरता आणि बँकिंग जोडणी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड आणि बँक खात्याची जोडणी अनिवार्य आहे. तर बघा, जर तुमचा तुम्हाला सहावा हप्ता भेटलेला नसेल किंवा यामागील कोणताही हप्ता भेटलेला नसेल तर त्यामध्ये एक महत्त्वाची अडचण म्हणजे तुमचं जे बँक अकाउंट आहे हे बँक अकाउंटला तुमचं आधार कार्ड जे आहे ते जोडलेलं नसेल तरच तुम्हाला इथे पैसे भेटले नसेल. तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक अकाउंटला इथे क्लिक आहे का ते एकदा बघून घ्या, त्यानंतर तुम्हाला इथे पैसे येऊन जाईल तुम्ही आधार लिंक केल्यानंतर. या माध्यमातून शासन डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देत असून महिलांमध्ये आर्थिक साक्षरता वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, या माध्यमातून काय होतं की जे डिजिटल व्यवहार आहे या व्यवहारांनी ते प्रोत्साहन देत आहे आणि यामध्ये काय होतं की महिलांमध्ये यामध्ये आर्थिक साक्षरता इथे वाढवण्याचा एक प्रयत्न केला जात आहे सरकारकडून.
ज्या महिलांनी अद्याप आपले आधार कार्ड आणि बँक खाते जोडले नाही त्यांना ते तातडीने करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर बघा, इथे क्लिअरली स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे, जर तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी इथे जोडले नसेल, लिंक केलेले नसेल तर तुम्हाला ते काय करायचं आहे की लवकरात लवकर ते जोडून घ्यायचे आहे, तरच तुमच्या अकाउंटमध्ये इथे बँक सीडिंगद्वारे पैसे येतील. जर तुम्ही आधार लिंक केलं नाही तर तुम्हाला इथे एकही रुपया भेटलेला भेटणार नाही. इथे क्लिअरली स्पष्टपणे ते सांगितलेलं आहे. आर्थिक मदतीत वाढ. महायुती सरकारने या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ करून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले आहे. तर बघा, जेव्हा आपल्या विधानसभेच्या निवडणुका होता त्यानंतर महायुती सरकारने आश्वासन दिलेलं होतं, जर आमचं सरकार पुन्हा सत्तेवर आलं तर आम्ही पंधराशे रुपयावरून तुमची जी रक्कम आहे लाडकी बहिणीची ती एकवीसशे करू, असं त्यांनी आवाहन केलं होतं. मात्र ही वाढ एकदम करणे शासनासाठी आर्थिकदृष्ट्या आव्हानात्मक असल्याने ती टप्प्याटप्प्याने करण्यात येणार आहे. तर बघा, काय झालेलं आहे की आता आपल्याला डिसेंबरचा हप्ता भेटला, पण तो आपल्याला पंधराशे रुपयाचाच भेटला, कारण की एकदम पैसे वाढवणं हे सरकारकडून हे होत नाही. तर काय होणार आहे की टप्प्याटप्प्याने तुमचे जे पैसे आहे ते वाढणार आहे. मार्च किंवा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय अपेक्षित आहे. तर बघा, आपल्याला एकवीसशे रुपये कधी भेटणार आहे की जे मार्च आणि एप्रिलमध्ये जे अर्थसंकल्प होणार आहे या अर्थसंकल्प अधिवेशनानंतर या संदर्भात महत्त्वपूर्ण जो निर्णय आहे हा निर्णय घेणे अपेक्षित आहे. त्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये भेटू शकतात. योजनेचा सामाजिक प्रभाव. या योजनेमुळे महिलांना नियमित उत्पन्नाचा स्रोत मिळाला आहे. यातून त्यांचे दैनंदिन गरजा भागवण्यास मदत होत आहे. तर बघा, यामुळे काय होतं की त्यांचं जे उत्पन्न आहे या उत्पन्नाचा स्रोत त्यांना वाढत आहे. यातून त्यांना दैनंदिन गरजा जे आहे ह्या भागवण्यास मदत होत आहे. शिवाय बँक खात्यांची जोडणी केल्यामुळे बचतीची सवय लागत आहे. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरत आहे. योजनेतील अंमलबजावणी आणि पारदर्शकता. शासन या योजनेची अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने करत आहे. लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जात असल्याने मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळता येत आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसच्या हप्त्याचे वितरण सुरू झाले असून महिलांच्या अखेर महिलांच्या महिन्यांच्या अखेरपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्कम मिळाली मिळणार आहे. तर बघा, जो आपला डिसेंबरचा हप्ता आहे हा डिसेंबरचा हप्ता जवळपास सर्व महिलांना इथे भेटलेला आहे. पण अजून जर काही महिलांना भेटला नसेल तर तो लवकरात लवकर भेटेल असं इथे सांगण्यात आलेलं आहे. पुढील आव्हाने आणि संधी. या योजनेपुढील मुख्य आव्हान म्हणजे सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे. तर बघा, जे पुढील आव्हान आहे सरकारपुढे हे म्हणजे संधी आणि या योजनेतून जो मुख्य आव्हान आहे ते म्हणजे सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत ही योजना पोहोचणे आहे. अनेक महिला अजूनही डिजिटल व्यवहारांपासून दूर आहेत. तर बघा, अजून अनेक ज्या महिला आहे या महिला काय आहे की डिजिटल व्यवहार जे आहे यापासून दूर आहे. म्हणजे अजून काही महिलांचे जे आहे हे बँक अकाउंटच काढलेले नाही आहे. त्यांना या प्रवाहात आणण्यासाठी विशेष प्रयत्नांची गरज आहे. शासनाने या दिशेने पावले उचलली असून स्थानिक पातळीवर जागृती मोहीम राबवली जात आहे. योजनेचे मह भविष्य वाढीव रक्कम एकवीसशे रुपये लागू झाल्यानंतर या योजनेचा लाभ अधिक व्यापक होईल. तर बघा, योजनेचे जे भविष्य आहे हे वाढीव रक्कम जेव्हा एकवीसशे रुपये लागू होईल त्यानंतर काय होणार की या योजनेचा जो लाभ आहे तो अधिक व्यापक होणार आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो यासोबतच डिजि डिजिटल व्यवहार आणि बँकिंग सेवांचा वापर वाढल्याने आर्थिक समावेशनाला चालना मिळणार आहे. तर बघा, यासोबतच काय होणार की जसं डिजिटल व्यवहार हे वाढेल आणि बँकिंगच्या सेवाचा इथं वापर वाढेल, यानंतर काय होणार आहे की आर्थिक समावेशाला इथे चालना मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही. तर बघा, ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही फक्त आर्थिक मदतीपुरती जिथे मर्यादित नाही आहे, ती महिला सक्षमीकरण, डिजिटल साक्षरता आणि आर्थिक समावेशन या तीन महत्त्वपूर्ण उद्दिष्टांना एकत्र आणते. तर बघा, ही जी योजना आहे ही काय करते की महिला सक्षमीकरण असो किंवा डिजिटल साक्षरता असो किंवा जे आर्थिक समावेशन आहे, ही जी तीन महत्त्वपूर्ण दृष्टी आहे या दृष्टींना इथे एकत्र आणते. योजनेची यशस्वी अंमलबजावणी आणि नियोजित वाढीव रक्कम यापुढे यामुळे महाराष्ट्रातील महिलांच्या सामाजिक आर्थिक विकासाला इथे नक्कीच चालना मिळेल. तर बघा, यामुळे काय होणार आहे की या योजनेची यशस्वी अंमलबजावणी आहे आणि याचे जे नियोजन आहे ही वाढीव रक्कम यामुळे काय होणार आहे की जे महाराष्ट्रातील महिला आहे अशा महिलांना इथे सामाजिक आणि आर्थिक विकासाला इथे चालना मिळणार आहे. तर बघा, आता जो राहिला आपला जानेवारीचा जो प्रश्न म्हणजे आपल्याला जानेवारीचा हप्ता सातवा हप्ता कधी भेटेल, तर तो सुद्धा आपल्याला लवकरात लवकर भेटणार आहे. म्हणजे संक्रांतीच्या आधी म्हणजे ह्या आठवड्यात आपल्याला जो सातवा हप्ता आहे तो सातवा हप्ता आपल्याला इथे भेटू शकतो अशी एक आपली माहिती आहे. अजून कुठेही ऑफिशियली सांगितलेलं नाही की तुम्हाला सातवा हप्ता इथे या या तारखेला भेटेल, पण आपण असं सांगू शकतो की तुम्हाला संक्रांतीच्या आधी जो सातवा हप्ता आहे तो भेटू शकतो. जर संक्रांतीच्या आधी जर तुम्हाला सातवा हप्ता भेटला नाही तर तुम्हाला डायरेक्टली पुढच्या महिन्यात जो सातवा हप्ता आहे तो इथे भेटण्याचे चान्सेस आहे. तर बघा, अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास ही माहिती सर्व महिलांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्हाला अजून एकही हप्ता भेटलेला भेटलेला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे की लवकरात लवकर तुमचं ते आधार लिंक आहे ते आधार लिंक तुम्हाला बँक अकाउंटशी लवकरात लवकर करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर जे पैसे आहे ते भेटून जाईल. तर अशी माहिती माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, टेक केअर.